Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. आता मॉर्निंगची वेळ झाली, आता वाजले सव्वा नऊ सकाळचे. आणि गाईज, सकाळ सकाळच आम्ही निघालो पोंजाला जायला मामाकडे, माझ्या याच्या मामा आजोबाकडे. आणि आज आहे दत्त जयंती. तुम्हाला दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि
लाइट नहीं है, लाइट नहीं है।
तो डाला क्यों है इधर तुमने? हाँ?
क्या करेंगे?
डाला क्यों है? लाइट नहीं है, पेट्रोल की जगह डीजल डालते हो, डीजल की जगह पेट्रोल डालते हो। हाँ, लाइट नहीं, हर वक्त इमरजेंसी, कभी किधर जाना हो, एक जन इधर रहते तो पांच जन उधर रहते हो, कब ट्रैफिक लगते तो उधर ही रह- रुके रहते हो। क्या चल क्या रहा है? डाला है क्यों फिर? हमको लगा नजदीक है, हमको हमारी सोय हो गई।
पेट्रोल पंपावर कधीच पेट्रोल नसतं. तर गाईज, आज आपला चॅनल ओपन झाला या दिवशी. तर आपल्या चॅनलला आज चार वर्ष पूर्ण झाले आणि मनापासून धन्यवाद ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आणि ज्यांनी ज्यांनी नाही केला त्यांना पण सपोर्ट धन्यवाद. तर चला गाईज, त्याला ना मला सोडायला आता आम्ही जस्ट निघालो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. गाईज, आम्ही आता वडापाव खातो, पंच वडापाव खातो फेमस. घे. खा. खाल्लीस का? इकडे बघ. ऐ टुट्टू, ए टुट्टू. आले बाबा, चाले. बाय बाय कर.
बाय बाय कर.
आम्हाला नाही येत ते.
लाईट आहे.
आजी होणार, आजी होणार. बघते बघ कशी. गाऱ्या बघा, गाऱ्या बघा, बघा बघा बघा. बनवतच ग.
काय पेटीस?
बघा कोक बघा आमचा.
नाही नाही.
टुट्टू.
ह्यो बघा गोल्या मारला बेल. त्यांची मारामारी बघ कशी चालले.
हे घे. ही पण घे. ये बघ.
ए टुटू, ए लागल, लागला ना, लागला मग. ए गोल्या,
लागल. आणि इकडे या, इकडे या. या बघ, हे घ्या, या घे.
ए अंगावर पडेल पोराच्या.
या बघ. ए, बाजूला बघ, तिकडं.
मज्जा याची मस्ती बघ. सोर सोर त्याला सोर.
ए, लाट. ए, माझ्या अंगावर पडाल. जा इकडे तुम्ही.
ए ए ए उदमशा, अरे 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 अरे
खातोय तो.
शी शेंबड्या शेंबूड बघ. शी
टोपी घाल त्याचे. टोपी घे. गोळी ही घे, ही पण घे. घे माझ्या वाशा ढुंग ढुंग. असं नाही बा, दहा नंबरचा आहे ना. गळ्यात घाल, गळ्यात घालायला दे.
नको त्याला वाजू दे, तसं वाजव वाजव बाबू, तू तर वाजव.
नको, असंच वाजू. अरे नको देऊ ना.
त्याच्या लागला बाबू. चल जा
चप्पल ना.
तू बघ.
ही चप्पल आहे का आता आपण? ही चप्पल का रे?
ए, चल गाईज, आता आम्ही चाललो मंदिरात आरतीला. तर चला गाईज, ब्लॉग कंटिन्यू बघा. हे बघा,
आता हे मी बघायला गेलो.
का जाऊ पाहू कैसे सती म्हणती आहे पतिव्रता.
एक एक करामती करते रे करामती.
व्रतभंग करुणी तिसी ठेवून येऊ भूमीसी अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. तत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे आश्रम आले अत्रीचे अभ्यागत होऊनिया रोजी करू गेला अनुष्ठान.
आता दिसेल बापासला काय काय करते त्या.
मागे आले त्रयमूर्ती आपण अनुसुयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती करुनिया चालन केले चरण त्याचे अर्घपाद्य देऊनी त्यासी गंधा अक्षता पुष्पेसी सवेच म्हणत देखा. बैसवूनिया पाटावरी रूपे ती पात्र अतिभारी घेऊन आली आपण तुझे स्वरूप सुंदरी कृष्ण मारुती आणि बसे
डोकं डोकं टेकशील ना बाबू?
पतिव्रता.
डोकं का डोकं कसं डोकं बस डोकडे डोकडे. हा बापा कर. हा सोड. हा डोका सोड डोकडे. मावशी आला पाया पड.
नमस्कारिता अत्रिलेखा संतोष विष्णू नायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तैसे पाय राहिले पाय
नाही तू कधी आले ग? मी मग कशी आलो. बस बस बस. हे सोडू नको याला, काल्याला सोडू नको, सोडू. हा त्यांना वाड्या जात असेल.
इव्हिनिंग गाईज, आता इव्हिनिंगचा टाइम झालाय. मस्त साडी बिडी लावले, टुटू शेटची पण तयारी केले.
सगळ्यांनी
इकडे बघा कोण कोण आलं. आणि ही बारकी मावशी आले, ही मधली मावशी आले. इकडे बघा आमचा मम्मा मम्मी पण आली बघा.
तो तोपर्यंत तुला तुला आमचा ही आमची आई मावशी.
मग टुटू शेट दाखवते बघा. मावशीने घेतलाय, मावशी का जावाचा होता त्याला ना, तो मावशीचा नातू बघा.
हम्म.
टुटू त्याला मावशी का जायचा होता काय रे?
कसं कसला बघतो हे. बघ ना कसं बघ. असं तिला ठेवू आम्ही मारून घ्या.
हा राही नाही पक्का आहे. मग तसून टिकलेला त्याला आता मावशीच पाहिजे
चिल्लर पार्टी घे.
ना. काही चिल्लर पार्टी बघा.
ही आमची हिरोईन.
ही बारकी कालूबाई, ही मोठी भुरूबाई, नाही पण कालूबाई. आणि तू कुठे गेला भुरूबाई?
मोठा.
हा कुणी?
त्यांनी पावडर का तू
बाबा बाबा बाबा
नाही, बरोबर राहू दे, बरोबर आहे.
आता काय झालं बघ, भांडणं झाली. कुठे गेली? बाई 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 नाही नाही सो बाय नंगू पंगू. आता आम्ही चाललो मंदिरात. वा वा मस्त फोटो काढताय.
लय भारी, लय भारी. तो मामा बघ, मामा गेला तिकडं.
कसा ब्लॉग बनवते बघू. गाईस बघा ब्लॉगर. बस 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 बस.
ह्यो आता बारीक झाला ना तिचे.
बाबा बुवा बघा आमचा.
बुवा कसा सोबल मग? टोपी नको घालायला.
बघू इकडे बुवा बघू.
मला म्हणतो टोपी कुठे? टोपी घाल, समजा घाल बुवांचं. इकडे आधी मी मामा चांगला दिसताय. तो बघ धनगर मामा नाही बघ, ऐकत आहे बघ. ए, इकडे इकडे बघ.
टुटोरी मॅचिंग झालो.
अगं मी केस पण बघा का त्यांनी.
आई इकडे कीर्तन चालू आहे, कीर्तना चालू आहे ना. आम्ही चाललो ना बघा कसे. हे बघा आमचा गोंडरू. ए टुटरू, कीर्तन चालू आहे, कीर्तन.
म्हणाले, पहा, असा माणूस इथं लोक हत्तीला काय काय उपाय करतात, पण तो उपाय काय सांगतो का? पोटाचा डोळा आहे ना, तर उभी तो त्याचा या वाक्याचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे की याला प्रायश्चित कुठेच नाही. प्रायश्चित एकच आहे, जोपर्यंत त्याच्या पापाचा घडा भरला नाही. आपल्याकडे माप आहे त्याचं. मग
उड्या मारता
तू काय तुम्हाला माहिती, चोऱ्या करतो, हे सगळं बरोबर. चोरीचे कशाला बोलायचं? तिच्या डोक्यात असाला माझ्याकडे तांदूळ आहे आणि डाळ पडलेली आहे, खिचडी भात बनवायला काय हरकत असा कोण बोलला?
नाही. चिमणी.
हे लक्षात ठेवा. चिमणी बोलली अशी. ती लगेच भुर्र खाली उडाली, बसली खाली, आणि ती डाळ घेण्याकरता तोंड उघडला तर तांदूळ खाली पडले. पुन्हा तिने तांदूळ उडले, तांदूळ उचलले तर डाळ खाली पडली. कोपऱ्यामध्ये कबीर महाराज होते. कबीर म्हणाले, ए चिडिया. कबीर महाराज म्हणाले, ए चिडिया, ए चिमणे, दो दो नहीं एकले, एक दाल चिड़िया चावल ले चली, बीच में मिली दाल. चिड़िया दो दो नहीं मिले, डाळ मिळाली, एक घे एक टाकून दे, दाल टाकून दे. एक हरिव्य ग्रंथामध्ये आहे बघा, भगवान परमात्म्याने चोऱ्या केल्या की नाही, कृष्णाने चोऱ्या केल्या, त्यात शेवटची चोरी मला असं वाटतं ती पण असेल, रुक्मिणी मातेला चोरून आणली. हे तर सर्व माहिती आहे. रुक्मिणी मातेला कशी आणली? चोरून आणली. अशी काय सुपारी पारी फोडून आणली, त्याच्यात तेवढी हिंमत होती, त्यांनी चोरून आणली. आता आणली तर आपण काय करणार? बरं आणली म्हणजे तिने थोडक्यात थोडक्यात ओळख देतो फक्त, लगेच आपल्या सेवेला प्रारंभ होईल एक पाच मिनिट चालू आहे. मी नर्मदा परिक्रमा केली म्हणून तुमच्याशी बोलतो आहे. नर्मदा माता ही भगवान शंकराच्या नेत्रबिंदूतून पृथ्वीवरती प्रवाहित झालेले दोन थेंब, ते गुणातीत झाले.
त्या टुट्टू शकली का घाबलतो, शाला बनवाट आहे बनवाट.
तोही जिवंत झाला, म्हणजे एक लहान मुलगी त्यांच्या समोर प्रकट झाली.
कशा घाबलतो बाबा, कशा घाबलतो.
किती सुंदर होती ती दिसायला मुलगी. तिच्याकडे पाहिलं.
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की तुकाराम महाराज.
श्री समर्थ सद्गुरु भाई महाराज की.
सर्वांना एक विनंती आहे, बसल्या जागीच आपण फुलं कोणी खाली टाकू नका. फुलाचं ताट फिरवलं जाईल, त्यामध्येच फुलं टाका. इथे अध्यायाचं वाचन होईल, त्यानंतर जन्मोत्सव साजरा केला जाईल. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 पाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद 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 वल्लभ दिगंबरा दिगंबरा. त्यानंतर आरती होईल.
किती आकलं घे घे.
टाकल्या टाकल्या.
टाकले म्हणजे ब्लॉग आता नंतर केस आले पण घे.
बस बस चल. काय बोलताय?
पोरगी बघ पोरगी मला.
हा लोक घरी, कारण का आमच्या टुट्टू काय राहत नाही. तर गाईज मस्त जेवलं वगैरे आणि मग आलो घरी. तर टुट्टूला जरासा, टुट्टू पण जेवला, आता थोडासा झोपवते त्याला. फॅन लाव, फॅन लाव. आमची चिल्लर पार्टी आली माझ्यासोबत. ब्लॉग कंटिन्यू करा.
मी सगळा भात खाल्ला.
हो का? गुड बॉय आहेस मग तू. टुट्टू बॅड बॉय. काय काय खाल्ला तू? काय काय खाल्ला?
लागला तो
टुट्टू टुट्टू ए बाबा वन ए टुट्टू आ टुट्टू अगं अगं
तेव्हा
इकडे बघ कशी बसल्या सभा मंडळ मंडळी मंडळी सभा मंडळी.
दिसत नाही त्याला. भाऊ तुझा पोऱ्या नाव काय?
नाही तो लोका. मला काय
विठ्ठल विठ्ठल.
टुट्टू
हे बा आमचा बाबू, हे बा, हे बाबू, हे बघ इकडं बाबू आमचा. हे बघ. असला असला बघ, हे बघ.
अगं एवढ्या बसल्या ना ती एकटीच पाणी करते. हा.
ए चिट्ट्या,
ती असेल भांडी बिंडी कशी असेल.
बाई, हे कुठं बसला हा ह्यो? <laughs> खाली
तो साडेनऊ वाजता तो त्या झोपतो तो ना पाचला उठतो.
बाई होत असलाच.
दे.
चिट्टू टुट्टू माझे बिट्टू.
आईस्क्रीम आली पाहिजे.
हा? या आणि ते आमचे दोघं पण सांगतील तिला खायला फोन केला. मग झोप झोप.
गाईज वाजले
झोपायला आले त्याला.
सव्वा नऊ.
राहू दे, मी पण येणार नाही, राहू दे. तेव्हा तो फिरतो.
या मावशीचा लग्नातला अल्बम भेटलाय. किती वर्षापूर्वीचा बघा मावशी?
कुठं आहे तुझ्या तुझ्या बाप्पा?
आठ वर्षापूर्वीचा अल्बम भेटलाय. गाईज आमचे बारके मावशीचा दाखवते थांबा. इथे आमच्या आजी आजोबा
असा हो, इकडून तिकडून हात घाला का मग ते बाहेर गेलो नसतं मला मला ठार मारून ठेवली.
आणि माझा फोटो दाखवते गाईज, थांबा मी कशी दिसते त्या
नको चांगलं नको. चांगला आहे बघ साडीवरचा.
साडीवरच आहे. बघा इकडे मी बघा कशी दिसते.
कॅफे मी बोललो लोला इथं काय नाही आमच्या इथं, मी डायरेक्ट बोलतो.
हे मी बघा ला कशी दिसते आठ वर्षापूर्वीची. आणि ही आमची वंशिका आहे. गाईज बघा असे फोटो.
कुठं?
ही बघा माझी मम्मी बघा कशी दिसते मोटू. आणि मी बघा कशी दिसते.
इथं कुठं दवाखाना आहे का कुठला?
आहे आहे.
बघा मी कशी दिसते बघा.
हा, तू सांगते. नाही रेल्वे स्टेशनची इथं.